आपण पाहत आहात आर पातळीवर अकोल्यात महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना पाठिंबा दिला आहे अकोल्यात प्रहारच्या जिल्हा मेळाव्यात जिल्हा कार्यकारिणीने काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना पाठिंबा देण्याची मागणी बच्चू कडूंकडे केली बच्चू कडू देखील कार्यकर्त्यांच्या भावनांचा सन्मान राखत अकोल्यात काँग्रेसला पाठिंब्याचा निर्णय घेणार असल्याचे संकेत आहेत अमरावतीत देखील प्रहारने भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार देऊन भाजप विरोधात दंड दंड थोपटले अमरावती पाठोपाठ अकोल्यातही प्रहारने भाजपला धक्का दिला आहे महायुतीतले अकोल्यातले भाजप आमदार रणधीर सावरकर यांच्याकडून प्रहारला पाहिजे तसा सन्मानाने अपेक्षा वागणूक दिली जात नाहीये याचा रोष आज प्रहारच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनात आहे पाटील वसू यांनी म्हटले प्रहारच्या या निर्णयाचे अकोल्यातील ठाकरे गटाचे बाळापूर आमदार नितीन देशमुखांनी स्वागत केले आहे बच्चू कडू यांच्या संभाव्य निर्णयामुळे अकोल्यातील महाविकास आघाडीची बाजू भक्कम झाल्याचे बाळापूर आमदार देशमुख म्हणाले बच्चू कडू नेहमी सत्तेच्या बाजूने उभे राहणार आहे एकनाथ शिंदे यांना बच्चू कडूंनी नव्हे तर भाजपने अडचणीत आणले सांगलीचा तिढा लवकरच सुटणार असेही देशमुख म्हणाले मागील काही काळ बच्चू कडू हे अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहेत या दरम्यान अकोला अनेक संबंध जिल्ह्यात प्रमुखांशी जवळीक आहे बच्चू कडू यांना मानणारा एक मोठा वर्ग अकोल्यात आहे अकोला, अकोला लोकसभा मतदारसंघातल्या अकोट विधानसभा मतदारसंघात प्रहारणे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुषार पुंडकर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तेव्हा तेवीस हजार नऊशे चौतीस इतके मतदान प्रहारला मिळाले याशिवाय प्रहार, प्रहार मे जिल्हा परिषदेत ही खाते उघडले होते दरम्यान अकोल्यात वंचित बहुजन आघाडीकडून खुद्द प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील आणि भाजपकडून मायुती अनुप धोत्रे हे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे त्यामुळे प्रहार पक्षाचा पाठिंबा काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांच्यासाठी कितपत कायदेशीर ठरणार की भाजपसाठी नुकसानदायी ठरणार हे पाहणे महत्वाचे असणार आहे